नमस्कार मंडळी, आज आपण दुधातली गवारी कशी करायची ते पाहू. गवारी अर्धा पावशेर घेतल्या. आपण दुधातली गवारी करणार आहे त्यामुळे दूध घेतले एक बाऊल, आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा, कांदा एक अर्धी छोटी वाटी कांदा घेतला म्हणजे अर्धा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो अर्धा बारीक चिरलेला आहे, जिरे मोहरी अर्धा अर्धा चमचा घेतले, लाल तिखट म्हणजे कांदा लसूण मसाला एक छोटी वाटी घेतले, धने पावडर एक छोटा चमचा, जिरे पावडर एक छोटा चमचा, अर्धा चमचा हळद घेतले, कोथिंबीर एक छोटी वाटी, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. तर पाहू कशी करायची दुधातली गवारी. तर मी पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातले. तेल तापलेलं आहे, आता गवारी ह्याच्यात भाजून घ्यायचे आहे. धुतलेले आहे स्वच्छ पाण्याने, 2 पाण्याने तर भाजून काढायचे अगोदर. तेलात भाजली की चांगली शिजते गवारी, त्यामुळं भाजून घेते. गवारी आपली भाजलेली आहे छानपैकी. आता आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. कढईत थोडंसं चमचाभर तेल घालायचं, जिरे मोहरी घालायचे, ते तडतडायला लागले की कांदा घालायचा. कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा आपला छान भाजून झाला आहे, तर आता त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायचं आहे, टोमॅटो घालायचा, भाजून घ्यायचा चांगला. आता कांदा लसूण मसाला घालायचा आहे, धनेपूड घालायचे, जिरेपूड घालायचे, हळद घालायचे. आता हे सर्व भाजून घ्यायचं आहे. आता गवारी आपली भाजून ठेवलेली ती घालायची आहे. हे छान भाजल्यानंतर त्याच्यामध्ये 2.5 वाटी पाणी घातले मी, गरम पाणी घालायचं आहे. चांगलं शिजू द्यायचं. आपण गवारी शिजली का पाहू. गवारी शिजलेली आहे, तर आता त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर दूध घालायचं आहे बाउलभर घेतलेलं, आणि परत हे हलवून घ्यायचं असं, आणि उकळी येऊ द्यायची पूर्ण. त्याशिवाय हे मीठ आपण जे घेतले ते घालायचं नाही आहे, पूर्ण उकळी येऊ द्यायचं आहे. त्यासाठी हे परत झाकून ठेवायचं आहे. झाकण काढून हे हलवून घ्यायचं असं.
आत्ता मीठ घालायचं आहे चवीनुसार. पूर्ण दूध उकळल्यानंतर, भाजी त्यात उकळल्यानंतर शेवटी दूध घालायचं, शेवटी सॉरी मीठ घालायचं आहे. आणि ते बघू कशी झाली, मस्त एक नंबर. आपली आता ही मस्त दुधाची रसभाजी म्हणा किंवा आपली गवारी खूप छान झालेली आहे, अशी सुंदर झाली ही गवारी दुधातली खूप छान झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि माझ्या इन्स्टा आणि फेसबुक पेजवर फॉलो करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.